आणि म्हणून मी त्यांच्या चरणी अर्पण करतो.
राज्य सरकारच्या 150 दिवसांच्या ई-गव्हर्नन्स सुधारणा उपक्रमाअंतर्गत 9 सरकारी कार्यालयांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. भारतीय गुणवत्ता परिषदेच्या मूल्यांकनानुसार या कार्यालयांची निवड झाल्याचं मुख्यमंत्री कार्यालयानं दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. यात महाराष्ट्र सागरी मंडळानं उत्कृष्ट कामगिरी करत राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. विशेष म्हणजे राज्यातील सर्व प्रवर्गांमध्ये महाराष्ट्र सागरी मंडळाने ही सर्वोच्च कामगिरी नोंदवली आहे. ई-गव्हर्नन्सच्या माध्यमातून कागदविरहित प्रशासन, वेळबद्ध सेवा, पारदर्शक निर्णय प्रक्रिया आणि तंत्रज्ञानाधिष्ठित कार्यपद्धती यांची प्रभावी अंमलबजावणी केल्यामुळे हे यश मिळालं आहे. बंदरे मंत्री नितेश राणे यांनी महाराष्ट्र सागरी मंडळ आणि विभागात उल्लेखनीय कामगिरी बजावलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय, पनवेल महानगरपालिका, नाशिक पोलीस आयुक्त कार्यालय, नागपूर विभागीय आयुक्त कार्यालय आणि नांदेड पोलीस महानिरीक्षक कार्यालयांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे तंत्रशिक्षण संचालनालय आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या कार्यालयांचाही यात समावेश आहे. षण्मुखानंद.